MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पोलीस ठाणे बेंबळी हद्दीत नॅशनल हायवे क्रमांक तीनशे एकसष्ट येथील तोरंबा पाटीलगत रस्त्याच्या साईडला खणलेल्या चारीमध्ये अज्ञात व्यक्तीचा मृतदेह अज्ञात आरोपिताकडून पेटवून देऊन विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदर ग्रामस्थांकडून मृतदेह जळाल्याची माहिती पोलीस स्टेशनला कळताच पोलीस स्टेशन बेंबळी येथील अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळावरती रवाना होऊन जळीत अवस्थेत असलेल्या मृतदेहाची चौकशी केली. त्यावेळी धाराशिव पोलीस डॉग स्क्वॉड व आयकर पाचारण करण्यात आले होते. सदरचा मृतदेह हा ओळख पटेपर्यंत सरकारी दवाखाना धाराशिव येथे सुरक्षित ठेवण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस ठाणे बेंबळीचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील साहेब हे करीत आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.